लोकांना जास्त हे आहे की नेमकं उपोषण चार आहे आठ जूनला सभा आहे उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललो आहे तिथली काय तयारी कशी तयारी आहे या संदर्भात उद्या चाललो आहे आम्ही नारायणगडावरती कशा स्वरूपाची तयारी काय तयारी झाली कारण इथं अंतर्वालीत आम्ही एकशे सत्तरमध्ये घेतला कार्यक्रम एकरमध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक आम्हाला तिथं चटणीला सुद्धा पुरे नव्हते तर तिथं काय तयारी हे बघणं खूप गरजेचं आहे म्हणजे कोणत्या कोपऱ्यात स्वयंसेवक भरायला हे सुद्धा कळालं नाही एवढी गर्दी सहा करोड यायचं आहे मग उद्या पाणी करायला चालू आहे आणि त्यानंतर ठरू चार जून रोजी चार जून रोजी मतदानाची मोजणी आहे त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात काय क्या वेळ काय आहे आणि चार जूनचाच मुहूर्त काय नाही नाही असं काय नाही मुहूर्ताचं असं काहीच नाही माझं कधी मुहूर्तावर नाहीच आहे परंतु आता आनंद आम्हाला याच्या आहे स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात त्याला आरक्षण मिळण्यात आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडी इकडे तिकडे पळत होते आता ते जर एकत्र येते त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत कारण मराठा कोणचाही असू द्या कोणत्याही पक्षाचा असू द्या दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाही आहे त्यामुळं मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो श्रीमंताला काय बोलून उपयोग नाही असं वाटतंय सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्याही लेकराचं वाटलंच झालं आहे दहा टक्के दिले पण ते कुठं लागू झालंय सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहे सकाळी नऊ बसणार वाजल्याला आमरण आमरण साकळ्या सुकळ्या करीत नाही मी सगळं काय नाही त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी सहा करोड मराठी हटत नाही आमच्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते लोकांचे वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे त्या सगळ्यांना आवाहन काय आहे आंदोलन पण शांततेत देत माझा समाजाला मला आवाहन करायचं आता गरज पडत नाही कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय त्यांना काळजी आहे ते ताबडतोब शांततेत आंदोलनं करतायत आणि सरकार यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या स्वयरीची अंमलबजावणी करायला आणि मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी होती गावागावात लोक कामाला लागलेत की घर सहकुटुंब राज्यातला सहा करोड मराठा नारायणगडावरती येणारे परंतु नारायणगडावरती हो। काय तयारी त्या लोकांची गैरसोय नाही झाली पाहिजे लोक तर पडले नाही पाहिजे अंतरवालीत सगळ्या सुविधा असताना इतके हाल झाले उगा हट्ट करायचा म्हणून करणारातला मी नाही झालीच पाहिजे आणि लोक तार पडले पाहिजेत का मग त्यामुळं मी उद्या प्रत्यक्ष जाऊन तिथं बघणार आहे सगळे बरेचसे मराठवाड्यातून बी कार्यकर्ते येणार आहेत ते बघण्यासाठी की खरी तयारी तिथं काय मी आता नाही आहे त्याच्यात मी निवडणुकीत नाहीये मी कोणाचा प्रचारही केला नाही कोणाला निवडून आणा म्हणलो नाही कोणाला काय म्हणते त्याला महायुतीला पाठिंबा नव्हता ना महाविकास आघाडीला होता ना कुठल्या राज्यातल्या अपक्षाला होता मी नव्हतं फक्त एक सांगितलं ब समाजाला पाडा कारण त्याच्यातले मोठी ताकद आहे कारण मी नाहीच आहे त्या प्रक्रियेत कळणाराला कळालंय नाही आता मी त्या प्रक्रियेत नाही म्हणल्याच्या नंतर हा बघ दादा एक मात्र झालंय मोदी साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते मोदी साहेब सध्या महाराष्ट्रातच येत जोपालाच इथं येते गुवाधड्या गा धड्या इथंच ईदच जोपते आणि सकाळी सुरू लगेच म्हणजे हे मराठ्यांच्या याला डर म्हणतात दुसरं मोदी साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाही दहा वर्ष आता एक एक घंटा व्यासपीठावरच बोलते ती तिसरं त्यांनी स्वतःच्या पक्षाचा प्र चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा कधीच केलेला नाही यावेळेस ते कोणाचा पण करतील हे त्यांच्यावरती वेळ फक्त भाजपाच्या काही स्थानिक इथल्या चार पाच महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळं आली की त्यांच्यात प्रचंड मराठ्यांविषयी दलितांविषयी मुस्लिमांविषयी बारा खूप द्वेषी त्याचं कारण सांगतो मी धनगर बांधवांचा आरक्षणाचा यष्टीमधला विषय त्यांनी सांगितलं सी एस टी ते ओबीसी धक्का लागू देणार नाही म्हणजे धनगर बांधवांचा सुद्धा कार्यक्रम केला यांनी त्याचा अर्थ असा होतो मग धनगर बांधवाने तरी का पळावं असे आता कुजबूज गोर गरीब धनगर बांधव सुरू झाले कालपासून निवडणूक संपली आता नाही काय फडणवीस साहेबच ना फडणवीस साहेब ते नाम एके ते चंद्रकांत दादा पाटील ते आपल्या इकडे असतात बघा वगळीला वा वाड्याला खेकडे असतील त्याचा भांगपाडी माया मागं लागत काय गरज होती त्याला मी त्याला काही बोललो का त्या माया मायमागं लागलं घेणं देणं काही गरज नसताना आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो असण्याचं कारण नाही त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा आई बहिणीवरती हल्ले केले परत त्यांच्यावर केसेस केल्या लाखो पोहरांवरती केसेस केल्यात लाखो पोहरांवरती केसेस केल्यात महिला तडीपार केल्यात आणि तो तेरे नाम म्हणतो ते कोल्हापूरचा देव गजपाने तेव्हा म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलंय मी गैरसमज करतो मी आणि ते काय म्हणताय परत मी मला मागितलं होतं मला मला एकट्याला ते म्हणताय मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं मला म्हणजे मी मागितलं होतं मला प्रमाणपत्र द्या आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं काही गोळा करून आणलं का कुठून ते गच पण कचरा धडकडाना धडकुडं टाकताय ना असलं कचरा फडणवीस साहेबांनी बघा घ्या असले संबलीत आणि मोदी साहेब वेळ आली मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळेस चालले नव्हते नुसत्या सोलापूर जी तीन सभा झाल्यात भाऊ त्यांच्या इतकी फजिती चालली त्यांची हे गाबा घ्या असली मी त्याचं वाटं गेलो नाही काय नाही तर माझ्या वाटा गेलं हा फडणवीस साहेबाला एक मार्क द्यावा लागतील कारण ते दिले पाहिजेत की परवा कुठंतरी दोन चार दिवसापूर्वी त्यांची फ्रेस झाली त्यांनी मान्य केलं की जरांगे पाटील कोणत्याच पक्षाला पाठिंबा दिलेला नाही आहे ते खरं बोलले जिंदगीत त्याबद्दल त्यांना मार्क आहेत आणि दुसरे जे मराठ्यांच्या विरोधात लय आरडत होती ओबीसीचे नेते त्यांना घरी बसील या दोन कामाबद्दल मात्र त्यांना मार्क द्यावा लागतील शंभर टक्के द्यावा लागते कारण ते खरं बोलले खरं काम केलं आता नाशिक आहे पण आता मी कोणालाच पाठिंबा नाही म्हणल्यावर जाऊ तरी कशाला तुम्ही असं म्हणत आहात असं दुसऱ्या बाजूने म्हणताय म्हणून मोदींना हा जरांगे आला जरांगे, का लोकसभेमध्ये दादा मी काय चुकीचं करतोय हे बघा नौकरदारात आमच्या भरती वाढाना त्यांची पदोन्नती होत नाही दहा टक्के दिलं पोरांच्या कामाला नाही आलं मग काही नेत्यांनी भाजपाच्या काही म्हणतो मी तुम्हाला जिल्हा लेवलच्या बरं का त्यांनी लोकांना आव्हान केलं काम करा म्हणून पण भाजपातला जो गोरगरीब मराठा मतदार आहे त्यांचा त्यांच्यासोबत हे त्यांच्या पक्षाबरोबर आहे आणि त्यांच्या पक्षात पण आहे त्यांच्याच भाजपातल्या मराठ्यांना सामान्यांना असं वाटायला लागलं की दहा टक्के दिलंय भरत्या थांबल्यात पोरांच्या कामाला याय नाही मग यांच्या बाजूने का कारायचं त्यांनी दहा टक्के द्यायचं होतं तर खरं द्यायला पाहिजे होतं जरी चार दोन नेते तिकडे गेले म्हणजे मराठा समाज नाही आम्ही ते तीन टक्के सोडूनच दिलेत आता शंभर टक्के मराठ्यांपैकी कारण सगळ्यांना कळतंय की आपल्या लेकराचं ले वाटलं आणि मी काय वाईट करतोय सगळ्या मराठ्यांचं कल्याण म्हणून मी लढतोय मी दुश्मनी कोणासाठी अंगोर घेतली सगळ्या मराठ्यांसाठी गणित नाही बिघडणार त्यांचं येऊनच देणार नाही गणित बिघडाचा कसं म्हणजे मैदानातच मी राहणार आहे जर सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकाची हो कायदा जर पारित नाही केला तर मी मात्र मैदानात जाणार आहे पण दिले तर राजकारण माझा मार्ग नाही देवेंद्र फडणवीस साहेबाला शिंदे साहेबाला माझं सांगणं की तुम्ही आमचं हा आहे ते हक्काचं द्या तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते घ्या आम्हाला राजकारणात यायचं नाही पण जर नाही केलं तर मग मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही निवडणूक लढवणार आहेत मी नाही राजकारणात राहणार पण गोर घरे महाराज देणारं आहे आणि यांना कायमच्या त्याच्यातून घालणार आहे धन्यवाद